नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भरदिवसा पिग्मी एजंटची पैशाची बॅग व टॅब जबरीने चोरणाऱ्या चोरटे गजाआड, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कारवाई. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यात होणाऱ्या मालाविरुद्धचे गुन्हे उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना वेळोवेळी सूचना देऊन मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने हिंगोली शहरात दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी भर दिवसा हिंगोली शहरातील औंढा नागनाथ रोडवरील ईदगाह मैदानाजवळील मस्जिद समोर बंधन बँक हिंगोली येथील एक पिग्मी एजंट याची बॅगमधील नगदी एक लाख बारा हजार दोनशे पन्नास रुपये व टॅबसह जबरीने चोरी झाल्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तात्काळ छडा लावल्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पथकामार्फत सदर गुन्ह्याचा समांतर तपास चालू होता. दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक पोलीस स्टेशन हिंगोली शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना आरोपीची माहिती घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे सय्यद अबू अली रज्जाक, वयवर्ष पंचवीस, राहणार मस्तान शहानगर हिंगोली व दोन परवेज खान युनुस खान पठाण, वयवर्ष बावीस, राहणार मस्तान शहानगर हिंगोली यांनी एका पिग्मी एजंट याच्या बॅगमधील नगदी व साहित्य चोरी केल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने सदरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन आरोपितांच्या गुन्हे संदर्भात विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली व त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरलेले नगदी एक लाख बारा हजार दोनशे पन्नास रुपये, एक टॅब व गुन्ह्यात वापरलेली स्कूटी असा एकूण दोन लाख दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल तपासकामी जप्त करून गुन्हा उघड करण्यात आला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, किशोर सावंत, महादू शिंदे यांनी केले आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.